दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचे पाणी मिल्लतनगर येथील सेक्टर नंबर तीन मधील नागरिकांच्या घरात घुसल्याने मोठी तारांबळ उडाली आहे. पावसाचे पाणी सुयोग्य पद्धतीने वाहून जाण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने योग्य नियोजन केले नसल्याने मिल्लतनगर व्यावसायिकांना नेहमीच पावसाळ्यात अशा समस्यांना सामना करणे भाग पाडत आहे. आणखी चार दिवस पाऊस होणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज असल्याने संबंधित नगरपालिका प्रशासनाने तात्काळ सदरील पावसाचे पाणी वाहून जाण्यासाठी जेसीबीच्या सहाय्याने प्राथमिक स्वरूपाची मोहीम हाती घ्यावी आणि मिल्लतनगर वासियांना दिलासा द्यावा. अन्यथा त्रस्त झालेल्या मिल्लतनगर वासियांना बरोबर घेऊन दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर मोर्चा नेला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते जीशान शेख यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात दिलेला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.